अहिल्यानगर शहराचे शिव शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी आमदार संग्राम जगताप यांनी एक जागा बळकवल्याचा दावा केला होता, आरोप केला होता आणि त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे. आपण बघतो की जैन समाज मंदिराला ही जागा जी आहे ती दान करण्यात आली होती असं त्यांनी म्हटलं होतं. तर ही जागा जी आहे या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांनी त्यांचं कार्यालय या ठिकाणी उभारल्याचं असं म्हटलं होतं. तर आपण बघतो की या ठिकाणी कोणतंही बॅनर या ठिकाणी नाही आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून हे कार्यालय या ठिकाणी बघायला मिळतंय. दुसरीकडे जे मुद्दा आहे जैन मंदिर समाज ट्रस्टचे अध्यक्ष आहे त्यांनी असं म्हणलं होतं की संग्राम जगताप यांचा या जागेशी कोणताही संबंध नाही आणि या ठिकाणी जे भाडेकरी आहे गणेश गोंडाळ ते सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगा, या किरण काळे किरण काळे यांनी दावा केला होता की हे आमदार संग्राम जगताप यांचं कार्यालय आहे आणि त्यांनी ही जागा बळकवलेली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नमस्कार मी ॲडव्होकेट गणेश गोंडाळ. मी माझे वडील इथं एकोणीसशे सत्तर पाल सालापासून इथं भाडेकरी आहेत. एकोणीस माझा जन्म या ठिकाणचा आहे. आजूबाजूच्या नगर शहरातील सर्व लोकांना माहिती आहे की इथं माझं ऑफिस आहे, कार्यालय आहे. संग्राम भैया हे माझे जवळचे कौटुंबिक, आमच्या वडिलांच्या आणि त्यांच्या आजोबांपासूनचे आमचे संबंध आहेत, काकांचे घरचे कौटुंबिक संबंध आहेत आणि ते माझे जवळचे आमचे कौटुंबिक हे असल्यामुळे या एरियात कुठे असेल तर ते इथं येतात. हे माझं कार्यालय आहे. इथं राष्ट्रवादीचं कोणतंही कार्यालय नाही, काही नाही, तुम्ही पाहू शकता. आणि कधी इथं असं काय फोटो वगैरे काय कोणाला असेल तर त्यांनी ते दाखवावं कधी की बुवा इथं राष्ट्रवादीचं कार्यालय होतं किंवा काय होतं. हे सपशेल सगळं फक्त नगरच्या जनतेला येड्यात काढायचं काम आहे. संग्राम भैयांचं चांगलं इथं सामाजिक कार्य आहे, डेव्हलपमेंट आहे, महाराष्ट्रात ते एक हिंदुत्ववादी नेता म्हणून सक्सेस होत आहेत. तर हे कुठंतरी काहीतरी प्रत्येक एक चार सहा महिन्याला काहीतरी त्यांच्याबद्दल अफवा उठवायची, हे उठवायचं, तर तशा पद्धतीचं काहीच नाहीये. इथं माझाच ताबा आहे, माझ्याच नावाने इथं आतापर्यंत लाईट बिल आहे, पाणीपट्टी आहे, सगळं आहे.
पण त्यांनी असं म्हणलं होतं की ही जागा जी आहे ती दान केली होती भोरा यांनी, तर ते नेमकं काय प्रकरण आहे?
ओरा यांनी हे दानपत्र केलेलं आहे. त्यांनी जे दानपत्र दाखवलं त्याच्यात सपशेल भाडेकऱ्यासहित आणि प्रत्येक भाडेकऱ्यांचे नावं लिहिलेले आहेत त्यांनी. त्या भाडे त्या रजिस्टर डॉक्युमेंटमध्ये सुद्धा आमच्या वडिलांचं नाव आहे की बुवा हे हे भाडेकरी आहेत. हे भाडेकऱ्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही ते जर भाडेकऱ्यांचं इथं हे झालं त्याच्यानंतर तुम्ही ते धार्मिक कार्याला वापरा किंवा काही वापरा. पण आतापर्यंत सगळे भाडेकरी आहेत इथं, जे ते लाईट बिल भरतायत सगळं सगळ्यांचं आहे. त्यामुळे इथं संग्राम भैयांचा कशाचा विषयच येत नाही. ते माझे एक जवळचे आहेत, कौटुंबिक नाही म्हणून ते येतात, बाकी काही इथं विषयच नाहीये.
त्यांनी जो आरोप केलेला आहे त्यावर तुम्ही काय म्हणणार?
आरोपात कोणत्याही प्रकारचं तथ्य नाहीये. हे एक राजकीय सुडापोटी आपलं दोन चार सहा महिन्यांनी काहीतरी काढायचं पिल्लू असं राजकीय आहे, बाकी याच्यात कोणत्याही पद्धतीचं काहीही नाही, एवढं मी सांगतो.
तर हे इथले भाडेकरी गणेश गोंडाळ आहे, त्यांचं असं म्हणणं की हे ऑफिस जे आहे ते सध्या माझं आहे आणि या ठिकाणी संग्राम जगताप यांचा कोणताही संबंध नाही, ते मित्र आहे, तर ते कधीतरी येतात या ठिकाणी परिसरामध्ये आल्यानंतर आणि ते इथं बसतात, मात्र त्यांचा कुठलाही ह्या कार्यालयाशी संबंध नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
कॅमेरा खबरकरसह कुणाल जायकर, TV nine Marathi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.